मृत्युंजय कादंबरी वाचतोय. दुर्योधनाचा भाग सुरू आहे, 9पर्यंत आलो आहे. आज भाग 9 वाचते, सुरू करते. त्या रात्री मी अश्वत्थाम्याच्या तत्त्वज्ञानाचा बराच विचार केला, पण मला समाधानकारक असा मार्ग सापडला नाही. त्याचं तत्त्वज्ञान किती गोंडस असलं तरी ते प्रत्यक्ष जीवनात आणता येत नव्हतं. आत्म्याचा विचार करायलाही अवसर नव्हता आणि तत्त्वज्ञान हे माणसानं नेहमीच केवळ ऐकायचं असतं. मृत्युंजय कादंबरी वाचतोय, दुर्योधनाचा भाग चालू आहे आणि 9पर्यंत आली आहे. जस्टच वाचन चालू केलं आहे, कंटिन्यू करते. ते कधीच अनुकरणात आणायचं नसतं. सकाळी शय्येवरून उठताच मला याची प्रकर्षानं जाणीव झाली. अश्वत्थाम्याच्या विचारावर अनावश्यक चिंतन करून मी स्वतःला उगाच कष्टी करून घेतलं होतं. तो म्हणतो की आसक्तीचे बंध मानवाला कधी सुटतील तोच भाग्याचा दिवस. मला हे बंध बिंद काहीच कळत नव्हतं. तो म्हणतो काळ अखंड आहे. मला त्याचा तो काळ खंडित आहे की अखंड आहे याच्याशी काहीच कर्तव्य नव्हतं.
काळाच्या बाबतीत मला एकच काळ माहिती आहे, तो म्हणजे एकच वर्तमान. आणि या एकाच वर्तमानाचा वेग हातात धरून मी काळाला इंद्राचा समर्थ सारथी मातली जसा आपला रथ वेगात पिटाळतो तसा पिटाळणार आहे. मी दुर्योधन आहे, कौरवांचा युवराज आहे. काळाचा महिमा वर्णन करणारा दुबळा ब्राह्मण कुमार नाही. मी अश्वत्थामा नाही. लागलीच मी द्रौपदीच्या स्वयंवरासाठी पांचालांच्या राजनगरीला कांपिल्य नगराला जायचं ठरविलं. द्रौपद राजाचंही आमंत्रण त्या शुभ सकाळीच आलं होतं. जाताना बरोबर कर्णाला घेणं अधिक योग्य ठरलं असतं. कमी जास्त झाल्यास तो प्राणपणाला लावून मला पाठीशी घालील. माझे बंधू दुशासन आणि दुर्मुष यांनाही मी बरोबर घेणारच होतो. जे शूर असतात ते जीवनाचा चषक जीवनरसानं पूर्ण भरून प्राशन करण्यासाठी धडपडत असतात. जे भीरू असतात ते तत्वज्ञानाचा शुष्क कीस पाडीत असतात. मी स्वयंवराच्या पणात पांचालीला जिंकून हस्तिनापुराला आणणार होतो. पितामह भीष्मांनी काशी राज्यातून आमच्या महामातेला महाराणी अंबिकेला जिंकून आणून स्वतःसाठी नव्हे तरी आमच्या पूजनीय पितामहांना महाराज विचित्रवीर्यांना अर्पण केली. अगदी तसाच प्रसंग आल्यास अंगराज कर्णाकरवी त्या पांचालीच्या सुगंधी याज्ञसेनेला जिंकून मला अर्पण करून घेणार होतो. कारण मला पूर्ण माहिती होतं की पितामह भीष्मांचा जन्म जसा केवळ कुरूंच्या कुलासाठी होता तसाच किंबहुना त्याहीपेक्षा अधिक खात्रीनं कर्णाचा जन्म दुर्योधनासाठी होता. कर्ण माझ्यासाठी काय काय करील असा प्रश्न मी जेव्हा जेव्हा स्वतःला विचारी तेव्हा तेव्हा तो काय करणार नाही असाच प्रतिप्रश्न मला उत्तर म्हणून मिळे. जीवन ही एक अनिवार्य अटळ अशी तडजोड असते. मी त्याला अंगदेशाचं स्वतंत्र राज्य दिलं होतं. त्याच्या तारुण्य सुलम कोमल भावना जपण्यासाठी त्याचं प्रेम वृषालीवर आहे हे अचूकपणे हेरून त्याचा विवाह वृषालीशीच लावून दिला होता. त्याला या सर्वाची जाणीव होती आणि म्हणूनच माझ्यासाठी तो काहीही दिव्य करील यावर माझा आता पूर्ण विश्वास होता.
मृत्युंजय कादंबरी वाचतोय, भाग 10पर्यंत आलोय. दुर्योधनाचं पात्र चालू आहे, कंटिन्यू करते. याज्ञसेनीच्या स्वयंवराला जाण्याचा निर्णय मी केला, पण स्वयंवरासाठी राजा द्रुपदांनी मांडलेला पण ऐकताच मात्र माझं मन विचलित झालं. याज्ञसेनी कुरूंची महाराणी व्हावी ही माझी तीव्र इच्छा असूनही त्या विचित्रपणामुळे त्या इच्छेत विघ्न येणार की काय अशी शंकेची पाल माझ्या मनात चुकचुकली. ती शंका मी कर्णाला बोलून दाखवली, कारण द्रुपदांनी मांडलेला पण सहजपणे पूर्ण करू शकतील असे दोनच धनुर्धर आर्यवर्तात आहेत असं मला वाटत होतं. एक कर्ण आणि दुसरा अर्जुन. अर्जुन तर आता स्वर्गात एखाद्या अप्सरेच्या स्वयंवरासाठी सिद्ध झाला असेल. राहता राहिला कर्ण हा एकच धनुर्धर होता आणि तो या दुर्योधनाचा प्राणप्रिय मित्रही होता. कुरूंच्या राजनगरीत हस्तिनापुरात होता. मी त्याला माझा सेवक प्रभंजन यांच्याकरवी कक्षात बोलावून घेतलं. कक्षात येताच त्यानं आश्चर्यानं विचारलं, राजा, आज अगदी अवेळी आठवण झाली माझी. वेळ आणि अवेळ आपणच ठरवायची असते. वेळ सर्वांनाच सोयीस्कर असते, पण अवेळ सोयीस्कर करून दाखवतो तोच खरा योद्धा. त्याच्या हातात मी द्रुपदांचं निमंत्रण दिलं. आपले निळे तेजस्वी डोळे आमंत्रणाच्या भूपत्रावर त्यानं रोखले. त्याच्या वक्रावर डौलदार सोनेरी भुवया कळतील न कळतील अशा ताणल्या गेल्या. भव्य कपाळावर एक सूक्ष्म आडी पडली. क्षणभरानं आपली भारदार मान वर उचलीत तो म्हणाला, स्वयंवराचे हे निमंत्रण आहे. मला वाटलं की काही राजकीय बिकट प्रश्न निघाला म्हणून मला पाचारण आलंय. कर्णा, कोणताही राजकीय प्रश्न या स्वयंवरा इतका बिकट नाही. या स्वयंवरामुळे माझंच काय, आम्हा सर्व कुरूंचं जीवनही बदलू शकेल. ते कसं काय? एका स्त्रीसाठी कुरूचं जीवन बदलेल, सिंहासन डळमळेल असं मला स्वप्नातही वाटणार नाही. मग ती कितीही सुंदर असो, तिचे पाठीराखे कितीही बलशाली असोत. नाही कर्णा, ती ही सामान्य स्त्री नाही. द्रुपद राजाला साक्षात यज्ञापासून मिळालेली ही अग्निकन्या याज्ञसेनी आहे.
तिच्या सर्वांगाला भुईचंपकाच्या फुलासारखा सुगंध येतो. ती जन्मजातच सुगंधाची कुपी आहे. जशी तुझी कुंडलं जन्मजात आहेत तशी. मग असे ना, ती कुरूंचं जीवन कसं काय बदलू शकणार? ती महाराणी म्हणून, माझी पत्नी म्हणून या हस्तिनापुरात आली तर हे प्राचीन राज्य वैभवाच्या शिखरावर चढेल. माझं जीवन तर मला स्वर्गानंदाचा अनुभव देईल. याज्ञसेनी माझी व्हावी ही माझी जीवनाकांक्षा आहे. तिला तरी यापेक्षा अधिक भाग्यशाली जीवनसाथी कोण मिळणार? कुरूंची महाराज्ञी व्हावी असं कोणत्या स्त्रीला वाटणार नाही? स्वयंवराला जायला काहीच हरकत नाही. योद्ध्यानं मनात आणलेली गोष्ट कधी अर्धवट टाकूच नये. कर्णा, ते काय मला पटत नाही असं वाटतं तुला, पण याज्ञसेनीच्या स्वयंवरासाठी तिच्या पित्यानं मांडलेला पण ऐकून तुझ्यासारख्या धनुर्धरही दीड मूढ होईल. असा कोणता पण आहे? ऐक. पांचालाच्या कांपिल्यनगर या राजनगरीत आपल्या राजवाड्यासमोरच्या भल्या मोठ्या पटांगणात द्रुपदांनी एक भव्य मंडप उभारला आहे. त्या मंडपात मध्यभागी एक पाण्याचा दगडी तलाव बांधून घेण्यात आला आहे. त्या तलावात गंगा आणि इक्षुमती या पवित्र नद्यांच्या संगमातील नितळ पाणी भरण्यात आलं आहे. तलावाच्या मध्यावर ज्याचं प्रतिबिंब दिसेल असं एक वर्तुळाकार गतिमान मत्स्ययंत्र मंडपाच्या छताला टांगण्यात आलं आहे. त्या मत्स्ययंत्रातील लाकडी माशाचा एकसारखा गरगर फिरणारा डोळा खालच्या तलावातील प्रतिबिंबाकडे पाहून शुचीबाणानं अचूक टिपायचा आहे आणि तोही तिथं ठेवण्यात येणाऱ्या अवजड अशा साक्षात शिवधनुष्यानं, केवळ 5 बाणात. मग यात असाध्य काय आहे राजा? तुला काहीच असाध्य नाही. लक्ष न पाहताच केवळ आवाजावरून पक्षिणीची चोच टिपणारा तू सर्वश्रेष्ठ धनुर्धर आहेस. पण माझ्यासारख्या गदावीराला इतकं कसं शक्य आहे? मग स्वयंवराला जायचं टाळणार की काय तू? तू नकार दिलास तर मला तेच करावं लागणार आहे. माझ्या नकाराचा त्यात काय संबंध? कर्णा, मला माहिती आहे हा एवढा अवघड पण तू आणि अर्जुन याखेरीज या आर्यवर्तात कोणीच जिंकू शकणार नाही. अर्जुन तर आता या जगातून कायमचाच निघून गेला आहे. आता तूच हा पण जिंकला पाहिजेस. मी? राजा, मी सूतपुत्र आहे. तू विसरलास की काय? एक क्षत्रिय कन्या मला वरमाला घालावयाला कधीतरी धजेल काय आणि कुठल्या तरी स्त्री वृषालीपेक्षा सुंदर असेल या गोष्टीवर माझा विश्वासच नाही. कर्णा, तू याज्ञसेनीला पणात जिंक.
तुला तिनं नाकारलंच तर मी पाहीन काय करायचं ते. तुझ्यासाठी नाही केवळ माझ्यासाठी तू हा पण जिंक. मी तुझ्यासाठी काहीही करीन. पितामह भीष्मांनी काशीराजाच्या कन्या जिंकून तुझ्या पितामहांना विचित्रवीर्यांना अर्पण केल्या, तशी मी याज्ञसेनी तुला अर्पण करीन. जरा थांबून तो पुढे म्हणाला, मी याज्ञसेनीचं कमलपुष्प तुझ्या चरणावर अर्पण करीन, पण एका अटीवर. कोणती अट? बोल, न ऐकताच मी ती मान्य करीत आहे. मी या पणात सर्वात शेवटी भाग घेईन. शिवाय विजयी होताच तू माझी एक मनीषा पूर्ण करावीस. सांग, तुझी काय मनीषा आहे ती? मी ज्या ग्रामात जन्मलो, वाढलो, ती चंपानगरी सुदैवानं अंगदेशातच आहे. त्या माझ्या जन्मग्रामाला तू राजनगर म्हणून मान्यता द्यावीस. त्या नगराच्या पुनर्वसनाची घोषणा कांपिल्य नगरातच करावीस. कर्णा, खरोखरच तू धन्य आहेस. अरे, याज्ञसेनीच्या बदलात तू हे सगळं कुरूंचं राज्यही मागितलं असतंस, ते मी तुला दिलं असतं. पण तू काय मागितलंस तर आपल्या जन्मग्रामाचं पुनर्वसन. खरोखरच कर्णा, निस्वार्थी प्रेमाचं दिव्य प्रतीक म्हणजे तू. मी त्याला कडकडून मिठी मारली. तो भारावून गेला. माझा हात हातात धरून तो त्यानं जिव्हाळ्यानं हळूवार थोपटला. छे, कर्ण कोण होता तेच मला कळत नव्हतं. आज संध्याकाळीच आपण स्वयंवरासाठी निघूया. सत्यसेन बरोबर असला की हा हा म्हणता कांपिल्य नगर गाठील. मी त्याला म्हणालो. ठीक आहे, मी त्याला प्रवासाची तयारी करायला सांगतो. तो उठला आणि धीमी पावलं टाकीत एखाद्या वनराजासारखा कक्षातून निघून गेला. मृत्युंजय कादंबरी वाचत आहे. दुर्योधनाचं पात्र सुरू आहे. भाग 10 पर्यंत झालाय, भाग 11 कंटिन्यू करते. मी कर्णासह कांपिल्य नगराला आलो. माझ्या समवेत दुशासन, निषंगी, अग्रयायीन, दुर्विमोचन, विकर्ण, आयोबाहू, विवत्सू, विकट, क्रात आणि दंडदार हे माझे 10 कनिष्ठ बंधू होते. स्वयंवर हा सामोपचारानं सुटणारा विधी नसतो. त्यासाठी कधीकधी दोन हातही करावे लागतात. त्यासाठी सहाय्यार्थ म्हणून मी माझ्या 10 बंधूंना समवेत घेतलं होतं. पण माझा सर्वात अधिक विश्वास होता तो कर्णावर. माझे मनोरथ साकार करण्यासाठी त्या विक्रमी वीराची प्राणाचं मोलही देण्याची तयारी होती. त्यासाठीच मी त्याला आग्रहानं पांचालाच्या राजनगराला आणलं होतं.
कुरूंच्या वतीनं अंगराज कर्णच मत्स्यभेद करणार होता. आम्ही पण जिंकणार होतो. आमच्या समवेत अश्वत्थामा आणि शकुनी मामाही होते. षोडशवर्षीय कर्णपुत्र सुदामनही आग्रहानं आला होता. कांपिल्य नगराच्या सीमेवर अगदी गंगा आणि बहुदा यांच्याच संगमावर पांचालाचे अमात्य वीरबाहू आणि महुराज द्रुपद यांनी आम्हा सर्वांचं प्रचंड स्वागत केलं. द्रुपदाचा पुत्र युवराज धृष्टद्युम्नानं तर दुःशासनाला सामोरं जात कडकडून आलिंगनच दिलं. मी कर्णाचा त्याच्याशी परिचय करून देताना म्हणालो, हे अंगराज कर्ण. कर्णानं आपले गुलाबी रंगाचे तळहात जोडून त्याला वंदन केलं. धृष्टद्युम्न त्याच्या कानातील कुंडलाकडं क्षणकाल टक लावून पाहत सहजपणे म्हणाला, त्यांना ओळखीत नाही असं कोण आहे? हस्तिनापुरातील आवाजाचा लक्ष्यभेद आम्ही सर्वांनी प्रत्यक्ष पाहिला आहे. तो प्रसंग आणि तो दिवस मी तरी या जन्मी कधीच विसरणार नाही. धृष्टद्युम्नाचे बोल सहज होते. आम्हा सर्वांनाच ते आवडले. मला धृष्टद्युम्नाची देहयष्टी फारच आवडली. एखाद्या मोहरलेल्या डौलदार मधुक वृक्षासारखा तो दिसत होता. चेहरा हनुवटीजवळ निमुळता होत गेलेला. त्याचा वर्ण मात्र तांबसर गौर होता. मी त्याच्या मुद्रेची क्षणभर याज्ञसेनीशी तुलना केली. मला याज्ञसेनीशिवाय सांप्रत काहीच सुचत नव्हतं. आम्ही नगरात प्रवेश केला. सगळं नगर आपल्या प्रिय युवराज्ञीच्या स्वयंवरानिमित्त नगरजनांनी मोठ्या कौशलानं सुशोभित केलं होतं. जागोजागी हिरव्या वेशी, गुढ्या, तोरणं उभी केली होती. नगरातील सर्व प्रशस्त चौक विविध रंगाच्या अरण्य फुलांच्या मालांनी सजविले होते. ठिकठिकाणी पाण्याची कृत्रिम कारंजी तयार केली होती. सर्व अंगणात ललनांनी केशरमिश्रित पाण्यानं सडे घालून त्यावर ढंगदार ढंगदार रांगोळ्या चितारल्या होत्या. नगारे, तुताऱ्या आणि मृदुंग यांनी वातावरणाचा कण अन कण फुलवून टाकला होता. आम्ही नगरात जेव्हा प्रवेश केला तेव्हा नगरजन आमच्या दर्शनासाठी मार्गाच्या दुहाती उभे राहिले होते. ते कुरूंच्या वैभवशाली आणि विक्रमी कुलाचा सहजस्फूर्त जयघोष करीत होते. मात्र कोणत्याही नगरात मला कधी न दिसणारं एक आश्चर्यकारक दृश्य येथे दिसत होतं. अनेक निवासांच्या उंच सौधांवर नगरातील ललनांचीही दाटी उडाली होती. त्यातील काहीतरी आमच्या रथांकडे सरळ अंगुली निर्देश करीत होत्या. माझ्या रथात मी, दुशासन आणि कर्ण असे तिघेच होतो. इतर सर्व रथ मागे होते. बऱ्याच कालानंतर माझ्या ध्यानात सर्व प्रकार आला. कर्णाच्या अप्रतिम सौंदर्याची दुदंबी पांचालांच्या राज्यापर्यंत येऊन पोहोचली होती. कर्ण दुरून का होईना पण कसा काय दिसतो हे पाहण्यासाठी स्त्रिया आतुर होत्या. त्या बिचाऱ्याला मात्र यातलं काहीच माहिती नव्हतं. अगदी निरागसपणे तो माझ्या उजव्या हाताच्या बाजूला उभा होता. त्याच्या अंगावरचं सुवर्ण धाग्यांची छटा असलेलं उत्तरीय सूर्यकिरणात चमकत होतं. मी सहज त्याला म्हणालो, कर्णा, आता तुला स्वयंवरात भाग घ्यायचा आहे. आता रथनिडावर उभा राहू नकोस. आत बैस आणि धनुर्वेदाचं चिंतन कर. त्याला माझा विचार पटला. तो रथात बसला. अनेक स्त्रियांची यामुळे निराशा झाली असावी. मी त्याच्या मूर्खपणास हसत होतो. एका सूतपुत्राला पाहण्यासाठी एवढा त्यांनी जीवाचा आटापिटा का करावा, हेच मला समजत नव्हतं. वास्तविक त्यांनी दर्शन घ्यायला पाहिजे होतं माझं, फार तर दुशासनाचं. कारण मी मनात आणलं असतं तर आमच्या रथाच्या सारथ्याला, सत्यसेनाला त्याच्या जागेवरून उठून मी त्या ठिकाणी कर्णाला बसवलं असतं. कितीही झालं तरी सारथ्यकर्म हाच त्याचा अंगभूत व्यवसाय होता. सूर्योदयाला घेऊन पांचालाच्या शोभिवंत राजवाड्याजवळ आम्ही आलो. स्वयंवराचा भव्य मंडप दृष्टीपथात आला. त्या मंडपाच्या अवतीभोवती जनसमुदाय नुसता खच्चून भरला होता. या कुरुश्रेष्ठ युवराज, आज नगरजनांच्या उत्साहाला उत्सुकतेचं भरतं येण्याची दुसरी वेळ आहे. पांचालाचे अमात्य वीरबाहू मला रथातून उतरवून घेताना म्हणाले. आणखी कुणाचं एवढ्या प्रचंड उत्साहानं स्वागत झालं? मी अमात्यांना विचारलं. मथुरेहून सर्व यादवश्रेष्ठ भगवान श्रीकृष्ण आजच आले आहेत त्यांचं. श्रीकृष्ण? श्रीकृष्णात स्वयंवरात भाग घेणार आहेत की काय? काय अमात्य? मी जरा भयपूर्ण शंकेनं विचारलं. ते मी कसं सांगू, पण भाग घेणार नाहीतच असं नाही. आणखी कोण कोण आलंय स्वयंवरासाठी? महाराज भोज, सौबल, सहदेव, शल्य, शिशुपाल, विराट, सुकेतू, चित्रयुध, जरासंध, चेकितान, भगदत्त आलेत. तसेच भूरिश्रवा, सुषेण, दृढ धन्वा, सोमदत्त, वृषक, बृहद्बल, बृहंत, वेणीमान, दंडधार, मेघसंधी, शंख, सुशर्मा, शिवाय सेना बिंदू, सत्यद्युती, सूर्यध्वज, रोचमान, सुदक्षिण, रुखमरथ, शिवी, श्रीकृष्णपुत्र प्रद्युम्न, सात्यकी, सिंधू अधिपती जयद्रथ असे अनेक देशांचे अनेक वीर राजे महाराजे आले आहेत. आम्ही प्रतीक्षा करीत होतो ती एकट्या हस्तिनापुराधिपतीची. त्यांनी मला हाताला धरून मंडपाच्या एका कडेनं राजवाड्यात नेलं. स्वयंवर अपराह्न कालानंतर एका घटनेनं मांडलं होतं. तोपर्यंत मी, कर्ण, अश्वत्थामा, शकुनी मामा सर्वजण भोजन करून विश्रांती घेणार होतो. आमचा प्रवास एक शतक योजनांचा झाला होता. अंगावरची राजवस्त्र धुळीनं माखून गेली होती. घोडी थकली होती. स्वयंवराबद्दल मी निर्धास्त होतो, कारण आलेल्या असंख्य राजांपैकी कोणीही निष्णात असा धनुर्धर नव्हता. ते योद्धे होते, पण द्रुपदांचा कठीण एक कोणीच पूर्ण पण करू शकणार नव्हतं. केवळ एकटा कर्णच परत एकदा सर्वांच्या नेत्राचं पारणं फेडणार होता. आणि अशी पणात जिंकलेली श्यामल द्रौपदी तो माझ्या चरणावर मित्रप्रेमानं अर्पण करणार होता. कारण त्याला मी आजपर्यंत प्रकर्षानं पटवून दिलं होतं की जीवन ही एक अनिवार्य अशी तडजोड आहे. काही अघटित घडलं असतं तरच पांचाली आमच्या हातातून सुटली असती. माझ्या मनाचा एक कोपरा साशंक होता, तो केवळ एकाच व्यक्तीमुळे, आणि ती म्हणजे श्रीकृष्ण. मृत्युंजय कादंबरी वाचतोय. दुर्योधनाचं पात्र चालू आहे. कर्णाची जीवनगाथा यामध्ये सांगितलेली आहे आणि भाग 12पर्यंत आलो आहे. आता उरलेलं उद्या वाचूयात. 5:30 नंतर भेटू. नमस्ते. आता बंद करते. कोणत्या भागातून कादंबरी ऐकताय कमेंटमध्ये सांगा. पुढे जाऊन कादंबरी छान आहे खूप. एक एक पात्र आहे. दुर्योधन आहे, पुढे जाऊन वृषालीचं पात्र आहे, सगळी अशी एक एक पात्र आहेत. ठीक आहे, नमस्ते. उद्या भेटू. आता बंद करते.